आज आपण मेथी आणि कांदा, मेथी बारीक चिरून घेतलेली, मेथी आणि कांद्याचे पिठले आहे, पिठले करायचे आहे आपल्याला. याआधी आपण कांदा व मुळ्याचे पिठले मी टाकलेलेच आहे यूट्यूबला. तर हे आपण दुसरा प्रकार आहे पिठल्याचा, मेथी आणि कांद्याचे पिठले आज आपण ते करणार आहोत. तर आज आपण तर ह्याची खूप चव अशी स्वादिष्ट लागतं, अप्रतिम लागतं हे पिठलं. तर आपण आज ते करूया. तर आपण आता हे साहित्य त्याचं बघणार आहोत. तर त्यासाठी आपण घेतलेलं आहे इथं थोडंसं आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट. हे घेतलेलं आहे डाळीचं पीठ आपण त्यासाठी. हे मेथी बारीक चिरून घेतलेली आहे, एवढ्याच वाटीभर घेतली ह्या बाउलनं एवढी भरून, तर ह्याची आपली एवढी झाली आहे चिरून. हे कूट घेतलेलं आहे, थोडं मीठ आहे त्याला, कांदा टाकायचा आहे, हे कढीपत्ता टाकायचा आहे, हे तिखट टाकायचं आहे, हळद आहे, मोहरी आहे, तेल आहे, जिरे आहे. तर हे तांब्यावर टाकायचं आहे पाणी, एका तांब्याचं आहे आणि वर थोडं घेणार आहे मी पाणी. तर आता आपण रेसिपी करू. आपण हे तेल घेतलेलं आहे, यामध्ये हे भरून घेतले तेल, थोडंसं शिल्लक ठेवले आपण, बाकीचं घेतलं. आता तेल तापलं की आपल्याला मोहरी टाकायची आहे. आपण 2-4 मोहऱ्या टाकून पाहिल्या, त्यामध्ये आपलं तेल तापलेलं आहे. आता गॅस लहान करून घेऊ आपण. तेल तापेपर्यंत थोडा गॅस मोठा करून घेतला. तर ह्या चमच्यानं एक चमचा आपण मोहरी टाकलेली आहे. मोहरी झाली की एक चमचा जिरं टाकून घ्यायची. एवढं मोहरी पूर्ण वाजायची झाल्यावरच जिरं टाकायचं. आपली मोहरी झाली. आता आपण हा कांदा टाकणार आहोत. जिरं पण तडतडले, लाल झाले. आता आपण कांदा परतून घेऊ थोडा. आपल्याला तुम्ही पाहू शकता, अर्धवट कांदा असा आपला गुलाबी कलरवर झालाय. असा पूर्णही झाला नाही, पण अर्धवट असा लालसर झालाय. अशा ह्याच्यातच आपण मेथी टाकून घेऊ त्यामध्ये. हे मेथी एवढी आपण बाउलमध्ये घेतली, पण तेवढी नाही टाकणार आहोत आपण, थोडी टाकू.
आपण एवढी टाकू आणि दोन्हीकडे एकाच्या नादाने एक कांदा पण परतून निघाल मेथी बरोबर आणि मेथी पण चांगली परतायची आपल्याला. आता यात आपण टाकू कढीपत्ता. कढीपत्ता पण छान परतून निघतो आपला. कांदा पण अर्धवट झालेला आहे, मेथी बरोबर होऊन निघतो. आता आपण ह्याच्यात टाकू आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर पेस्ट एक एवढी, फार नाही टाकायची, थोडीच टाकायची. नंतर छान हे परतू द्यायचं. पहा काय छान सुवास येत आहे. आता आपला मसाला हे चांगला परतलेला आहे, कांदा आणि ही मेथी चांगली परतलेली आहे आणि आपण टाकलेली पेस्ट पण छान अप्रतिम असा सुवास येत आहे. आता आपण त्यामध्ये हळद टाकूया. हे एवढी हळद टाकू आपण, 0.75 चमचा हळद टाकली आपली आता छोट्या चमच्याने. आता ह्यामध्ये आपण टाकू पाणी. हे तांब्याभर पाणी घेतलेलं आपण, मंद आचेवरच सगळं केलेलं आहे बरं का, मोठ्या गॅसवर केलंच नाही आपण. सगळे हे परतून वगैरे जे घेतले ते सगळं मंद आचेवरच घेतलेले. अजून थोडंच पाणी आपण टाकणार आहोत, एक तांब्या आणि वर थोडंसं पाणी. एक तांब्या टाकलेला आहे पहिला आपण, अजून थोडंसं टाकलं म्हणजे 1.25 तांब्याच्या जवळपास टाकलेले आहे आपण पाणी. आता आपण यामध्ये टाकू मीठ. आपण एवढं भरून टाकणार आहोत मीठ. अजून थोडंसं चवीपुरतं मीठ. आता यामध्ये टाकायचं कूट, कूट टाकू. आता छान ह्याला उकळी येऊ द्यायची मस्त मंद आचेवर, छान उकळी येते. हे उकळी येईपर्यंत आपण मोठ्या गॅसवरच ह्याला उकळी येऊन घेतली. मोठ्याच गॅसची फ्लेम केली होती. आता आपण मंद आचेवरच हटवून घेणार आहोत. आता छान उकळी आली आपल्या पाण्याला. आता आपण डाळीचं पीठ त्याच्यात छान हटून घेऊ पिठलं. आता आपण आता थोडं थोडं डाळीचं पीठ टाकून हे असं हटून घ्यायचं. बारीकच गॅस करायचा, आता शिजवायला पण बारीकच गॅस करायचा. आता असं आपण हटून घेऊया. आता एवढं डाळीचं पीठ घेतलेलं आहे आपण, फार घट्ट नाही फार पातळ नाही, असं आपण हटून घेऊ.
हे आपण डाळीचं पीठ असं वरवर टाकणार आहोत आणि वरवर असं असं करून असं हटून घ्यायचं. असे गोळे फोडून घ्यायचे वरच्यावर. वरवर असे गोळे फुटल्या जातात आणि वरवर असं डाळीचं पीठ आपण टाकत राहायचं. आपल्याला फार पातळ करायचं नाही, फार घट्ट करायचं नाही. आता हे चांगले गोळे फोडून घ्यायचे. अजून सारखं असं करत राहावं लागतं. हे गोळे चांगले फोडून घ्यावं लागतात असं असं करून. आणि आपण घेतलं होतं ना हे भरून, ते एवढं शिल्लक राहिलं डाळीचं पीठ आपलं. आणि असं झालं पीठ. आपल्याला ह्याच्यापेक्षा घट्ट करायचं असेल तर एवढं डाळीचं पीठ आपलं बसू शकतं, पण एवढंच करायचं आहे आपल्याला, जास्त घट्ट करायचं नाही. आता आपलं हे पिठलं तयार झालं, तुम्ही पाहू शकता. तेव्हा सगळे गोळे फुटले आपले, आपण चांगलं हटून घेतलेले. आता थोडंसं आपण थंड पाण्याचा वर असा शिपका द्यायचा, हे असं, म्हणजे अजून राहिलेले गोळे त्याचे फुटल्या जातात थंड पाण्याने. आणि असं थोडं एकदा दोनदा चटचट होऊ द्यायचं, पुन्हा एकसुद्धा राहत नाही त्याच्यामध्ये. गोळी गुठळी जी आहे ना, पुन्हा राहतच नाही असं थंड पाण्याचं हे दिल्यावर. आता थोडं अजून चटचट होऊ द्यायचं मंद आचेवरच आणि पुन्हा आपलं काढून ठेवायचं. आता आपलं हे चांगलं उकळलेलं आहे, चटचट झालं, चांगलं शिजलं थंड पाणी टाकल्यानंतर. आपण थोडंसं साधं पिठलं काढून घेऊ. मेथी कांदा पिठलं हे आपलं साधं काढून घेऊ. आणि आता आपण याच्यात तिखट टाकणार आहोत, थोडं थोडं तिखट टाकून थोडं खमंग करणार आहोत. आणि तिखट टाकलं की थोडंसं मीठ टाकावंच लागतं चवीला, कारण तिखटानं मिठाची हे कमी होते ना, त्यामुळे तिखटासाठी मीठ थोडं टाकावं लागतं. आपण थोडंसं टाकलं, जास्त नाही, तिखटापुरतंच टाकायचं. आता आपलं चांगलं हे कांदा आणि मेथी पिठलं आपलं तयार झालं. कांदा आणि मेथी पिठलं तयार झालं. कांदा आणि मेथी घातलेली आहे याला आपण सांगितलेलं. आणि हे कांदा आणि मेथी हे साधं काढले आणि हे तिखट केलेलं आहे आपण. आता आपलं खूप छान झालेलं आहे कांदा आणि मेथीचं पिठलं. तर नक्की करून पहा मैत्रिणींनो, नक्की तुम्हाला आवडेल. खूप छान ही अप्रतिम चव लागते याची. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नक्की करून पहा. तुम्ही नवीन असलात माझ्या चॅनलला तर तुम्ही नक्कीच हे सबस्क्राईब करा आणि कमेंट द्यायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा.